नमस्कार मंडळी, काय मजेत ना? अहो निर्मलाताईंमुळे ना सगळेच मजेत आहेत आज. काल रात्री बरं का जवळजवळ काहीतरी साडेदहाच्या आसपास प्रेस कॉन्फरन्स घेण्यात आली. मला तर ह्याच्या आधी असं आठवत नाही की कुठल्या फायनान्स मिनिस्टरने एवढ्या रात्री साडेदहा वाजता जी एस टीच्या रेट्सच्या रिव्हिजनसाठी एखादी प्रेस कॉन्फरन्स घेतली असेल. मजा आली. काल भरपूर सेक्टर्सबद्दल त्यांनी डिस्कस केलेलं आहे जिकडे आपले पैसे वाचू शकणार आहेत. सो असे सेक्टर्स आहेत काही की ज्यांच्यावरती पॉझिटिव्ह इम्पॅक्ट आहे, त्याच्यामुळे काही स्टॉक्ससाठी पण चांगली बातमी आहे. काही सेक्टर आहेत जिकडे निगेटिव्ह इम्पॅक्ट आहे आणि त्याच्यामुळे स्टॉक्सवरतीही निगेटिव्ह परिणाम होऊ शकतो, तर काही ठिकाणी मिक्स्ड इम्पॅक्ट आहे. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण पॉझिटिव्ह, निगेटिव्ह, मिक्स्ड असं कोणकोणत्या सेक्टर्सवरती, कोणकोणत्या स्टॉक्सवरती इम्पॅक्ट होणार आहे हे बघून घेणार आहोत. आपल्याला जर फायदा झाला तर सरकारला किती नुकसान होऊ शकेल याच्याबद्दल डिस्कस करणार आहोत. आणि एवढी सगळी चांगल्या गोष्टी असताना काही लोक रडके असतातच. उदाहरणार्थ आमच्या ऑफिसमध्ये माहिती आहे का, एक मुलगी, असंच आज आम्ही डिस्कस करत होतो, अरे कसलं भारी ना, एक मुलगी अशी बसली होती. म्हटलं अगं काय झालं, एवढी उदास काय? ती म्हणली अहो मागच्या आठवड्यातच पंचावन्न इंची टी व्ही घेतला. हे निर्मला मॅडमने आधी नव्हतं का सांगायला पाहिजे एक आठवडा आधी की जी एस टी कट करणार आहे? म्हटलं हम्म, असे असणारच आहेत काही काही लोक, सदैव दुःखी आत्मे, तर काही इलाज नाही आहे. आपण खुश होऊयात, आपण नवीन माहिती मिळवूयात, भरपूर शिकायला मिळणार आहे. चॅनल अजूनही सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून टाका, बेल आयकन प्रेस करून टाका, म्हणजे असे माहितीपूर्वक व्हिडिओज तुमच्यापर्यंत अगदी नक्की पोचतील. पुढे जायच्या आधी महत्त्वाची सूचना, हर घर इन्व्हेस्टर अहिल्यानगरमध्ये घेऊन येते चौदा सप्टेंबरला सकाळी साडे अकरा वाजता आणि खूप कमाल गोष्टी आपण शिकणार आहोत, जसं की ए आयचा वापर मराठीतनं कसं करायचा स्टॉक इन्व्हेस्टिंगसाठी. त्याच्यानंतर आपण हे सुद्धा शिकणार आहोत की स्टॉक्स का म्युच्युअल फंड जास्ती बेटर काय लॉंग टर्म इन्व्हेस्टिंगसाठी, निवृत्तीसाठी नक्की किती पैसे लागू शकतात याच्याबद्दलही डिस्कशन होणार आहे. हे दोन तीन मी तुम्हाला उदाहरणं म्हणून सांगितली आहेत, प्रचंड भरपूर गोष्टींवरती डिस्कशन होणार आहे. माझं निफ्टीचं टार्गेट काय हे सुद्धा सांगणार आहे. आणि फक्त अभ्यास अभ्यास नाही, मजा मस्ती पण होणार आहे. आपण गेम्स खेळत असतो, आपण सेल्फीज भरपूर घेत असतो, direct one on one discussion होतं आहे माझं. सो तुम्हाला हे सगळं जर मस्ती मजा प्लस शिकणं सगळं करायचं असेल लाईव्ह फेस टू फेस तर अजिबात तिकीट बुक करायला विलंब करू नका, कारण खूप जणांनी ऑलरेडी तिकीट बुक करायला सुरुवात केलेली आहेत. तुमची प्रेफर्ड सीट तुम्हाला हवी असेल तर फटाफट लिंक्स डिस्क्रिप्शन आणि पिन कॉमेंटमध्ये जे दिले आहे ते बघा. आणि मी म्हणलं जसं अहमदनगर किंवा अहिल्यानगर जे लोकेटेड त्याचं लोकेशन आहे, पुण्यापासून जेमतेम दोन तास, औरंगाबादपासून जेमतेम दोन तास. सो या सिटीजमधल्या लोकांनी सुद्धा याचा लाभ घ्यावा आणि लवकरात लवकर तुमची तिकीट्स बुक करा. पिन कॉमेंट, डिस्क्रिप्शन बॉक्स फटाफट बघून घ्या. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला स्क्रीनवर दिसेल आत्ता की दोनच रेट्स ठेवलेले आहेत आता, एक म्हणजे पाच टक्के, अठरा टक्के आणि ऑफकोर्स एक स्पेशल स्लॅब इंट्रोड्यूस केलेली आहे चाळीस टक्क्यांची. कशासाठी तर सुपर लक्झरी किंवा सिन प्रोडक्टसाठी. आता सिन म्हणजे पापी प्रोडक्ट्स, पापी प्रोडक्ट्स जसं की टोबॅको असेल किंवा जर्दा वगैरे असतं, पान मसाला असतं, हे सगळे पापी प्रोडक्ट झाले, सिन प्रोडक्ट झाले, त्याच्यासाठी चाळीस टक्के. आणि लक्झरी म्हणजे अशा एकदम भारीतल्या गाड्या असतील वगैरे त्यांच्यासाठी चाळीस टक्के. By the way carbonated beverages म्हणजे तुम्ही पेप्सी, कोक वगैरे जे कार्बोनेटेड बेवरेजेस आपण म्हणतो ते सुद्धा चाळीस टक्केमध्ये येणार आहेत बरं का. सो अशा पद्धतीने शून्य टक्के, तर म्हणजे शून्य टक्के तर ऑफकोर्स असतंच, बट पाच टक्के, अठरा टक्के दोन स्लॅब्स आणि चाळीस टक्क्यांची स्लॅब अशी येणार आहे. पूर्वी काय होतं तुम्हाला कदाचित माहिती असेल, पाच टक्के, बारा टक्के, अठरा टक्के आणि अठ्ठावीस टक्के एवढे होते. सो थोडंसं सिम्प्लिफाय करतायत जी एस टी आत्ता. हे नवीन रेट्स ॲप्लिकेबल कधीपासून होणार आहेत? तर प्रधानमंत्रींनी आपल्या सांगितलंच होतं की पंधरा ऑगस्टपासनं, पंधरा ऑगस्टच्या स्पीचमध्ये त्यांनी सांगितलं होतं की दिवाळी बोनस मिळणार आहे, दिवाळीपासनं नवीन रेट्स ॲप्लिकेबल होतील. पण फटाफट सगळे G S T council meeting झाल्या, त्याच्यानंतर सगळ्या राज्यांनी पण मंजुरी दिली. इनफॅक्ट काल निर्मला मॅडमनी जे स्पीच दिलं त्याच्यात त्यांनी सुरुवातच अशी केली की सगळ्या स्टेट फायनान्स मिनिस्टर्सला, सगळ्या स्टेटचे जे जे अथॉरिटीज आहेत त्या सर्वांना त्यांनी धन्यवाद दिला की त्यांनी एवढ्या पटापट थम्सअप दिलं, कारण त्यांनी थम्सअप नसतं दिलं तर हे रखडत गेलं असतं पुढे. सो चांगली गोष्ट आहे, फटाफट डिसिजन मेकिंग झालेलं आहे. बावीस सप्टेंबर अर्थात नवरात्रीचा आपला जो पहिला दिवस आहे तेव्हापासून हे नवीन G S T rates applicable होणार आहेत. आता तुम्हीच विचार करा, जेव्हा असं या गोष्टी घडतात की स्वस्त होणार प्रोडक्ट्स, जर जी एस टी कमी केला प्रोडक्ट स्वस्त होणार, तर ओव्हरऑल स्वस्ताही येते, म्हणजे इन्फ्लेशन कमी होतं. सिटीचा मी एक रिपोर्ट वाचला, त्याच्यात त्यांनी सांगितलं की एक पॉईंट एक टक्क्यांनी इन्फ्लेशन कमी होण्याची शक्यता आहे. आता आपण जी एस टी कमी भरणार म्हणजे सरकारला किती नाही म्हटलं तरी थोडंसं नुकसान होऊ शकणार आहे. आणि असा अंदाज बांधला जातोय की साधारण अठ्ठेचाळीस हजार करोड रुपये एवढा त्यांचा रेव्हेन्यूचं नुकसान होऊ शकेल. ओके, बट कालच्या मीटिंगमध्ये परत एक जी एस टीच्या एका अथॉरिटीने सांगितलं की तुम्ही अठ्ठेचाळीस हजार करोडवरती अगदी अडून राहू नका, कारण हे आम्ही मागच्या कन्झम्पशन पॅटर्न्सवरनं बघितले, ह्याच्यापेक्षा कदाचित कमीसुद्धा आम्हाला रेव्हेन्यू लॉस होऊ शकेल. आणि ओव्हरऑल स्वस्ताही झाल्यामुळे लोकांनी अजून डिमांड केली, अजून कन्झम्पशन वाढलं, अजून प्रोडक्शन वाढलं, तर काय कदाचित लॉस होणारसुद्धा नाही. सो आता आपल्याला बघायला पाहिजे की हे जे काय नवीन नियम आलेले आहेत त्यांनी कोणत्या स्टॉक्सवरती पॉझिटिव्ह इम्पॅक्ट पडेल, कोणत्यावरती निगेटिव्ह इम्पॅक्ट पडेल, कोणावर न्यूट्रल इम्पॅक्ट पडेल, हे सगळं बघून घेणार आहोत पुढच्या भागात. आता वळूया थोड्या कोणकोणत्या स्टॉक्सला पॉझिटिव्ह इम्पॅक्ट पडेल. सगळ्यात पहिल्यांदा आपण त्याचं लॉजिक पण समजून घेऊया. ओके, नुसते डायरेक्ट स्टॉक्सची नावं समजून घेण्यात काही मजा नाही आहे. सगळ्यात पहिल्यांदा त्यांनी काय सांगितलं, सेक्टर कुठला आहे बघा, सिमेंट आणि इन्फ्रास्ट्रक्चर. त्याच्यात त्यांनी सांगितलं सिमेंटवरती किंवा स्टीलवरती जो जी एस टी आहे जो पूर्वी अठ्ठावीस टक्के लागायचा तो आता अठरा टक्के लागणार आहे. आता याच्यामुळे कोणकोणत्या स्टॉक्सला एक चांगली म्हणजे चांगलं बूस्ट मिळू शकेल, कारण स्वस्त होणार ना, सिमेंट स्वस्त झालं की ऑब्व्हियसली त्याचा त्याची मागणी वाढू शकते. आणि त्याच्यामुळे अल्ट्राटेक म्हणा, अंबुजा म्हणा, ए सी सी म्हणा, श्री सिमेंट म्हणा, हे सगळ्या सिमेंटच्या कंपन्यांची उदाहरणं दिलेली आहेत मी. अजूनही सिमेंटच्या कंपन्या अर्थातच आहेत, मी काही पूर्ण लिस्ट नाही देते, उदाहरणं देते, बरोबर. सो या सगळ्यांना फायदा होईल का, तर आयडियली होईल, कारण जी एस टी कमी होईल म्हणून. आता तुम्हीच विचार करा, स्टील कमी झालं, स्वस्त झालं, सिमेंट स्वस्त झालं, तर जे कोण घरं बांधणार आहेत त्यांच्यासाठी पण कॉस्ट कमी झाली. जर कॉस्ट कमी झाली आणि त्यांनी घरांचे भावसुद्धा जर कमी केले थोडे, तर त्यांच्या घरांसाठी सुद्धा मागणी वाढू शकेल का? कदाचित हो. आणि त्याच्यामुळे रिअल इस्टेट आणि हाऊसिंगसाठी पण इनडायरेक्टली फायदा होऊ शकेल, डायरेक्टली नाही पण इनडायरेक्टली होऊ शकेल. कोणते स्टॉक्स आहेत या या सेक्टरमधले, तर डी एल एफ म्हणा, गोदरेज प्रॉपर्टीज म्हणा, ओबेरॉय रिअल्टी म्हणा, हे रिअल इस्टेट हाऊसिंगमध्ये झाले. ओके, आता थोडंसं वळूयात तुम्हा आम्हासारखे लोक जे वन्स इन अ म्हणजे अगदी काय दोन चार पाच वर्षांमधनं एखाद्या वेळेला काय आपण जे खर्च करतो असेवाले खर्च. उदाहरणार्थ two wheelers. Okay, two व्हीलर्समध्ये ज्या साडेतीनशे सी सीपेक्षा ज्या छोट्या बाईक्स आहेत त्यापूर्वी अठ्ठावीस टक्के जी एस टीमध्ये यायच्या, आता त्या अठरा टक्के जी एस टीमध्ये येणार आहेत. डायरेक्ट दहा टक्के वाचणार आहेत आपले, त्याच्यामुळे चांगली गोष्ट आहे. कोणकोणत्या स्टॉक्सला पॉझिटिव्ह इम्पॅक्ट होऊ शकेल तर हिरो मोटोकॉर्प म्हणा, बजाज ऑटो म्हणा, टी व्ही एस मोटर्स म्हणा, अशा स्टॉक्सला पॉझिटिव्ह इम्पॅक्ट होईल. कधीतरी आठ दहा वर्षांमधनं एखाद्या वेळेला येणारा आपला खर्च, छोट्या गाड्या, कार्स, त्याच्यासाठी त्यांनी सांगितलं की जर बाराशे सी सीच्या आतली गाडी असेल, पेट्रोल असेल तर, आणि डिझेल असेल तर पंधराशे सी सीच्या आतली जी जर गाडी असेल तर, आणि त्यांनी त्याची लेंथ पण दिलेली आहे, चार हजार एम एमपेक्षा जर कमी गाडी असेल तर पूर्वी त्यांना अठ्ठावीस टक्के जी एस टी लागायचा, आता त्यांना अठराच टक्के जी एस टी लागणार आहे. आणि त्याच्यामुळे कोणकोणत्या स्टॉक्सला पॉझिटिव्ह इम्पॅक्ट होईल तर मारुती सुझुकी म्हणा, टाटा मोटर्स म्हणा, यांच्यावरती पॉझिटिव्ह इम्पॅक्ट येऊ शकेल. आता वळूयात जरा आपल्या रोज जे आपले खर्च, अच्छा आपण आपण थोडंसं त्याच पॅटर्नमध्ये जाऊयात. आधी आपण म्हणलो टू व्हीलर्स तीन चार पाच वर्षांमधनं एखाद्या वेळेला, कार दहा वर्षांमधनं एखाद्या वेळेला. आता थोडं कन्झ्युमर ड्युरेबल्सकडे पण वळूयात. मे बी एक तीन एक वर्षांमधनं एखाद्या वेळेला खर्च येणारा, की लेटस तीन ते पाच वर्ष परत, की फॉर एक्झाम्पल ए सी आहे, डिशवॉशर आहेत, टी व्हीज आहेत. ती मगाशी आमच्या ऑफिसमधली मुलगी रडत होती ना की झालं आधीच सांगायचं ना जरा, काय माहिती आहे का, जे बत्तीस इंचीपेक्षा मोठे टी व्ही होते, तिने पंचावन्न इंचांचा काहीतरी आणला होता, बत्तीस इंचांपेक्षा जास्तीचा जो टी व्ही होता तो पूर्वी अठ्ठावीस टक्के जी एस टी यायचा. आता तुम्ही छोटे टी व्ही आणा, मोठे टी व्ही आणा, कोणत्याही टी व्हींना फक्त अठरा टक्के G S T आहे. ओके, एसीस, डिशवॉशर्स हे सुद्धा अठ्ठावीस टक्केमध्ये होते, तेही आता अठरा टक्क्यांमध्ये आले. सो आपले जे थोडे लक्झरी आयटम्स आपण जे म्हणतो की डिश वॉ डिशवॉशर असतील, एसी ए सी असेल, टी व्ही असेल, या सगळ्यांवरती सुद्धा आपल्याला आता जी एस टी कमी भरायला लागणार आहे. ओके, आता थोडंसं त्यातल्या त्यात मे बी वर्षातनं एखाद्या वेळेला तर चष्मे, माझ्यासारखे जर असेल, सारखे तुटत असतात माझे चष्मे, तर चष्म्यांवरती जे करेक्टिव्ह आयवेअर आहे, करेक्टिव्ह आयवेअर म्हणजे झिरोचा चष्मा नाही, फॅन्सी गॉगल्स नाही, ज्यांनी तुमच्या विजनला सुधारायला सुधारायला मदत होणार आहे, अशा ह्याची अठरा टक्क्यांवरनं पाच टक्क्यांवर जी एस टी आलेला आहे. त्याच्यामुळे फायदा होणार आहे, जास्ती सेल्स होऊ शकतो. कंपनी लिस्टेड कोणती तर टायटन कंपनी आहे, I plus. Okay, आता जे दैनंदिन आपल्याला रोज जे खर्च करायला लागतो, डेअरी अँड पॅकेज फूड, तर ह्याच्यात ना अल्ट्रा हाय टेम्परेचर मिल्क जे, तर ते आता त्यांनी एकदम त्याचा जी एस टी कमी केलेला आहे, म्हणजे zero zero G S T केलेला आहे त्याचा आता. तर तुम्ही म्हणाल अहो पण आम्ही तर त्या कोपऱ्यावाल्या दूधवाल्यांकडनं दूध घेतो, त्याला काय, अहो त्याला ऑलरेडी जी एस टी zero होता, त्याच्यामुळे काळजी नका करू. किंवा पनीरसुद्धा आता झिरोवर आला. पनीरमध्ये त्यांनी काय सांगितलं माहिती आहे, प्री पॅकेज्ड लेबल्ड पनीर जर असेल तर ते आता झिरो टक्क्यांमध्ये आणलेलं आहे. तुम्ही म्हणाल अहो आम्ही आमच्या दूधवाल्यांकडनंच पनीर घ्यायचो, ते आम्हाला वजन काट्यावरती डायरेक्ट असं मोठ्या ठोकळ्यातनं थोडं कापून कापून द्यायचे, त्याच्यावर ऑलरेडी झिरोच होतं, कारण ते प्री पॅकेज्ड कॅटेगरीमध्ये नसायचं, बरोबर. सो अजून काही काही गोष्टी झिरो पर्सेंटमध्ये आलेल्या आहेत, त्यांनी आपला दैनंदिन जीवनातला जो खर्च आहे तो कमी होणार आहे.
बटर म्हणा, चीज म्हणा, कंडेन्स्ड मिल्क म्हणा, हे सगळं बारा टक्क्यांवरनं पाच टक्क्यांवरती आले. इवन तुमची जी बिस्किटं म्हणा, भुजिया शेव म्हणा, हे जे आपण काही काही वेळेला आबरचबर खातो त्याच्यावरचे पण जी एस टी रेट्स कमी केलेले आहेत. याच्यामुळे बरेचसे जे F M C G stocks आहेत, नेस्ले म्हणा, हॅटसन अग्रो अग्रो म्हणा, पराग मिल्क म्हणा, एच यू एल म्हणा, या सगळ्यांना एक पॉझिटिव्ह इम्पॅक्ट होण्याची शक्यता आहे. सिम्पल आहे ना, स्वस्त होणार, स्वस्त झाले की आपण कदाचित जास्ती डिमांड करू शकतो, जास्ती डिमांड झाली की यांना सेल्सला फायदा होईल, प्रॉफिट्सला फायदा होईल. ओके, आता आपले सगळ्यात महत्त्वाचे शेतकरी, शेतकरी लोकांसाठी जे ॲग्रिकल्चरल मशिनरी जी आहे याच्यावरती जे स्प्रिंकलर, ॲग्रिकल्चरल मशिनरी जसं की ड्रिप सिस्टीम्स म्हणा, स्प्रिंकलर्स म्हणा, हार्वेस्टर्स म्हणा, याच्यावरती जी एस टी बारा टक्के होता, तो डायरेक्ट पाच टक्क्यांवरती आणलेला आहे. सो त्यांच्यासाठी पण एक चांगली गोष्ट आहे. महिंद्रा ई पी सी म्हणून एक कंपनी आहे, Mahindra E P C irrigation limited basically, जी एक वेगळी लिस्टेड कंपनी आहे, ते हे प्रोडक्ट्स बनवतात. एस्कोर्ट्स कुबोटा म्हणून तुम्ही ऐकलं असेल, ही पण कंपनी असे प्रोडक्ट्स बनवते. या सगळ्यांसाठी होणार आहे पॉझिटिव्ह इम्पॅक्ट. आता वळूयात अशा स्टॉक्सकडे जिकडे नेगेटिव्ह इम्पॅक्ट येणार आहे. आमच्या ऑफिसमधली मुलगी जी रडत होती ना, सगळ्यात ढसाढसा मी रडलं पाहिजे का माहिती आहे का, सांगते ना का. आता इथं जे लक्झरी व्हेकल्स आहेत, जसं की तुम्हाला कदाचित माहिती असेल मर्सिडीज घेतली आम्ही आत्ता, तर लार्ज कार्स, लक्झरी कार्स याला आता चाळीस टक्के जी एस टी येणार आहे. आता तुम्ही म्हणाल रचना रडायला कशाला पाहिजे, आधी अठ्ठावीस टक्के जी एस टी होता, आता जर चाळीस टक्के होणार, मला फायदा झाला? अजिबात फायदा नाही होणार आहे, कारण हे जे चाळीस टक्के आहेत ना, हे विदाऊट एनी सेस आहे. अनबिलिव्हेबल गोष्ट आहे. पण लक्झरी कार जसं की मर्सिडीज म्हणा, बी एम डब्ल्यू म्हणा, ऑडी म्हणा, या सगळ्या ह्यांच्यावरती साधारण एक ते बावीस टक्के ॲडिशनल सेस लागतो. म्हणजे तुम्हाला खोटं वाटेल पण मी माझ्या मर्सिडीज गाडीवरती जवळजवळ पंचेचाळीस ते पन्नास टक्के जी एस टी भरलेला आहे. G S T including cess म्हणते मी, अठ्ठावीस टक्के G S T plus additional cess म्हणून पंचेचाळीस ते पन्नास टक्के टॅक्स भरलेला आहे मी. सगळ्यात ढसाढसा मी रडलं पाहिजे, पण मी नाही रडत आहे. मिळतात जरा सरकारला चार पैसे मिळू देत की काय फरक पडतोय, आपल्यावरच खर्च व्हायला पाहिजे, जरा गरिबांवरती खर्च होईल, चांगली गोष्ट आहे. तर वळूया आता आपण अशा स्टॉक्सकडे ज्यांना नेगेटिव्ह इम्पॅक्ट बसू शकतो. आधी आपण अशा पॅटर्नमध्ये जाऊयात की रो अगदी रोज नाही, बट त्यातल्या त्यात काही पार्टी आहे, बर्थडे पार्टी आहे, काही फ्रेंड्स वगैरे जमलेत, तर अशा वेळेला खर्च काय करतात. बऱ्याच वेळेला अशा वेळेला ना काहीतरी पेप्सी, फॅन्टा, स्प्राईट वगैरे असं काय काय आपण एरेटेड ड्रिंक्स पितो, किंवा आजकाल ही पोरं एनर्जी ड्रिंक्स पण म्हणजे स्टिंग वगैरे असं मी काय काय ऐकलेलं आहे, हे फार आजकाल कन्झ्युम केलं जातं. याच्यावरती जी एस टी चाळीस टक्के लावलेला आहे. सो अशी कोणती कंपनी आहे की हे जे बेवरेजेस बनवत आहे, तर कंपनीचं नाव आहे वरुण बेवरेजेस, यांच्यावरती पडणार आहे नेगेटिव्ह इम्पॅक्ट. काही जण अशी आहेत की जे काही प्रोडक्ट्स रोज रोज कन्झ्युम करतात, मी त्याच्यातली नाहीच, पण काही लोकं करतात. टोबॅको म्हणा, जर्दा म्हणा किंवा पान मसाला म्हणा, हे सगळे सिन प्रोडक्ट्स, पापी प्रोडक्ट्स असं सांगितलं आहे आणि त्याच्यावरती जी एस टी चाळीस टक्के करणार आहे, आधी होता अठ्ठावीस टक्के. पण निर्मला मॅडमनी खूप क्लिअरली सांगितलं आहे की लोन्स रिपे होईस तोपर्यंत, आता हे कुठले लोन्स आहे काय आहे, आपण आपण घेतलेले लोन्स नाही त्याचे काही म्हणजे वेगळी अरेंजमेंट आहे ती, त्याच्यात आत्ता डिटेलमध्ये नको जायला. त्यांनी सांगितलं लोन क्लिअर होईस तोपर्यंत अठ्ठावीस टक्केच जी एस टी राहणार आहे, अठ्ठावीस टक्के प्लस सेस एवढा जी एस टी राहणार आहे. आणि मग तुम्हाला जर हा प्रश्न पडला असेल की चाळीस टक्के होईल कधी, तर त्याच्यासाठी नंतर नोटिफिकेशन येईल, सरकारकडनं क्लॅरिफिकेशन येईल की आता चाळीस टक्के, तोपर्यंत अठ्ठावीस टक्के प्लस सेसच आहे. ओके, कुठल्या कुठल्या कंपन्यांना नेगेटिव्ह इम्पॅक्ट पडू शकतो? I T C म्हणा, व्ही एस टी इंडस्ट्रीज म्हणा, जे सिगरेट रिलेटेड कंपनीज आहेत. I T सीचा अर्थात खूप डायव्हर्सिफाईड बिझनेस आहे, पण तरीसुद्धा मेजर त्यांना प्रॉफिट्स जे आहेत ते सिगरेट्समधूनच येतात, त्यांच्यासाठी हे नेगेटिव्ह इम्पॅक्ट आहे. काही जण जे casinos, betting, horse racing, online gaming, तसे ऑनलाईन गेमिंगवाले म्हणतील अहो आम्ही ऑलरेडी आता अर्धे मेलेलो झालेलो, अजून किती मारणार आहात आम्हाला, पण ठीक आहे, काय इलाज नाही, त्यांच्यावरही चाळीस टक्के जी एस टी लावलेला आहे. आणि डेल्टा कॉर्प, नजारा टेक यांच्यासाठी नेगेटिव्ह इम्पॅक्ट आहे. प्रीमियम बाईक्स, मोटरसायकल, साडेतीनशेपेक्षा जास्ती सी सीच्या ज्या मोटरसायकल्स आहेत त्यांच्यावरती चाळीस टक्के जी एस टी बसणार आहे, पण सेस नसणार आहे. आयशर मोटर्सवरती इम्पॅक्ट पडू शकतो. तसं म्हणलं वरवरनं बघितलं तर नेगेटिव्ह इम्पॅक्ट, पण मगाशी म्हटल्याप्रमाणे थोडंसं नीट बघितलं तर सेसच एवढा असायचा की तो चाळीस टक्क्यांपेक्षा ॲक्च्युली जास्ती पेमेंट व्हायचं. तसं म्हटलं तर चाळीस टक्क्यांना कॅप जर केलं तर कदाचित चांगली गोष्ट पण होऊ शकेल. ओके, नेगेटिव्ह तर तुम्हाला लक्षात आलेलंच आहे. लगेचच आपण अशा स्टॉक्सकडे वळूया जिथे थोडासा न्यूट्रल इम्पॅक्ट पडू शकेल. इन्शुरन्स, तुम्ही म्हणाल रचना न्यूट्रलला का टाकलेलं आहेस तू इन्शुरन्स? इन्शुरन्सवरती G G S T zero टक्के झालेला आहे, जो आता अठरा टक्के होता. ह्याच्यावरती खूप क्लिअरली त्यांनी सांगितलं, लाईफ इन्शुरन्स म्हणा, हेल्थ इन्शुरन्स म्हणा, ह्याच्यावरती झिरो टक्के प्रीमियमवरती आपल्याला अठ काय बचत आहे बघा मोठी, अठरा टक्क्यांवर डायरेक्ट झिरो टक्क्यांवर येणार आहे. पण हे फक्त इंडिव्हिज्युअल लाईफ इन्शुरन्स पॉलिसीजवरती आहे. तुम्हा आम्हासारखे जे इंडिव्हिज्युअल्स आहेत यांच्या लाईफ इन्शुरन्स पॉलिसीज म्हणा, इंडिव्हिज्युअलच्या हेल्थ इन्शुरन्स पॉलिसीज म्हणा, यांच्यावरती झिरो टक्के जी एस टी आहे. मग न्यूट्रल का लिहिलं आहे? कारण इन्शुरन्स कंपन्यांना सांगितलं तुम्हाला इनपुट टॅक्स क्रेडिट मिळणार नाही. का? तुम्ही जे जेव्हा तुम्ही इन्शुरन्स पॉलिसीज विकताय त्याच्यावर तुम्ही झिरो पर्सेंट टॅक्स कलेक्ट करताय, टॅक्सच नाही कलेक्ट करताय. सो तुम्ही जर कोणाला टॅक्स भरलेला असेल, जी एस टी भरलेला असेल, त्याचंही क्रेडिट तुम्हाला मिळणार नाही. सोपं उदाहरण, एखाद्या इन्शुरन्स कंपनीचं ऑफिस रेंटवर घेतलेलं आहे, त्या रेंटवरती ते जी एस टी भरतात, त्याचं क्रेडिट त्यांना मिळणार नाही. ओके, सो थोडा मिक्स्ड इम्पॅक्ट आहे, राईट. ब्युटी वेलनेस काही बारा टक्केमध्ये असायचे, काही अठरा टक्क्यांमध्ये, तिथं जी एस टी पाच टक्क्यांवर वरती आणलेला आहे, बट तिथेही no input tax credit. Okay, listed stocks ह्याच्यामध्ये मला काही सापडले तरी नाही पटकन, तुम्हाला एखादं माहिती असेल तर कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. हॉटेल अकोमोडेशन जे साधारण एक हजारपेक्षा जास्तीची रूम असेल पर रूम नाईट, एक हजारपेक्षा जास्ती आहे, साडेसात हजारच्या आत आहे, तर तिथे आधी बारा टक्के जी एस टी होता, त्याच्यावरनं आता पाच टक्क्यांवरती आणले. ए बारा टक्के बारा टक्केच होता ना रे, का अठरा टक्के होता? बारा टक्केच होता ना, एकदम अचानक वाटलं अठरा होता का काय. बारा टक्के जी एस टी होता, त्याच्यावरनं आता नो, त्याच्यावरनं पाच टक्के जी एस टीवरती आणलेला आहे, पण त्याच्यावरती पण इनपुट टॅक्स क्रेडिट मिळणार नाही. कोणकोणते स्टॉक्स, इंडियन हॉटेल्स म्हणा, लेमन ट्री म्हणा, मिक्स्ड इम्पॅक्ट झाला. आणि शेवटचं फार्मास्युटिकल्स, बरीचशी औषधं झिरो पर्सेंटमध्ये आहेत, पण सगळ्यांना केलेलं नाही आहे झिरो पर्सेंटमध्ये. Drug stay at five percent का? कारण जर त्यांना झिरोमध्ये घेतलं असतं तर त्यांना परत इनपुट टॅक्स क्रेडिट मिळालं नसतं, सो गडबड झाली असती. सो इनफॅक्ट चांगली गोष्ट आहे, पाच टक्क्यांवरती ठेवलेलं आहेत. मिक्स्ड Reactions Sun Pharma, Doctor Reddy's. Okay, so I hope all in all तुम्हाला आज काय काय कळालं. हे जी एस टी नवीन रेट्स जे आहेत ते लागू कधीपासून होणार आहे, तर बावीस सप्टेंबरपासून लागू होणार आहेत, नवरात्रीच्या पहिल्या दिवशीपासून लागू होणार आहेत. आपल्याला फायदा शं नक्कीच होणार आहे, त्याच्यात काहीच दुमत नाही आहे. स्वस्ताही होईल आयडियली, हा बेनिफिट आपल्यापर्यंत बऱ्यापैकी पास ऑन व्हायला पाहिजे आयडियली, तर ही स्वस्ताही नक्की होईल. कुठे जर अजून एक एकच गोष्ट मला जी खटकते आहे, काय सांगूनच टाकू का बरं. बघा, निफ्टीनी जी काही रिॲक्शन दिलेली आहे ना ती अनफॉर्च्युनेटली खूप चांगली रिॲक्शन नाही दिली आज. तुम्ही बघितलं तर ज्या लेव्हलला मार्केट आज ओपन झालं होतं ना तीच आजचा हायेस्ट पॉईंट आहे. तुम्ही बघितलं तर open equal to high candle आहे, चोवीस हजार नऊशे ऐंशीलाच ओपन झाला, तिथेच हाय मार हाय मार्क केलेला आहे आणि तिकडनं धड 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 खालती. आणि आत्ता जर तुम्ही बघितलं तर मार्केट फक्त तेवीस पॉईंटवरतीही असं मस्त जे गॅपअप ओपन झालं होतं ते पूर्ण गेन्स गिव अवे केलेले आहेत. सो मार्केटने काय फार मोठा थम्सअप दिलेला आहे असं नाही, but all in all I think ह्याचा पॉझिटिव्ह इम्पॅक्ट होईल. आपल्याला कालांतराने अजून त्याचे डिटेल्स मिळतच जातील. तुम्हाला काय वाटतंय कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत फॉरवर्ड करा. फॉरवर्ड करायला लाजायचं नाहीच आहे का, कारण चॅनल माझा नाही, आपला आहे.
तुम्ही अनेक सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर अशा जाहिराती बघितल्या असतील. प्लीज नोट करा, हे सर्व फ्रॉडस्टर्स आहेत आणि तुम्हाला कायम हे स्टॉक टिप्स आणि खूप जास्ती रिटर्न्स प्रॉमिस करतील. मी कोणतेही कॉल्स देत नाही, मी कोणतीही ॲडवायझरी सर्व्हिस पण देत नाही. मी फक्त आणि फक्त ज्ञान देते, तेही माझ्या यूट्यूब चॅनलवरून आणि माझ्या वेबसाईट्सवरून रचना रानडे डॉट कॉम आणि रचना रानडे डॉट इनवरून.